नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
इकोकेन साखर कारखान्यातील कामगार नामदेव गुरव, गोल्याळी, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव याच्या झालेल्या अपघाती मृत्यूबद्दल कारखान्याला दोषी ठरवत ॲडव्होकेट संतोष मळवीकर, कोलीगावचे माजी सरपंच संभाजी गावडे, तुडेगावचे सरपंच विलास सुतार, नामदेव गुरव, शिवाजी गुरव यांच्या आंदोलनाला यश आले असून एका दिवसाच्या आत कारखान्याकडून 50 लाख रुपये ऐतिहासिक नुकसान भरपाई मृताच्या कुटुंबियांना देण्यात आली. आंदोलनकर्त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. काल नामदेव गुरव याचा कारखान्यात बेल्टमध्ये हात अडकून मृत्यू झाला. पंचनामा, पोस्टमार्टम करून रातभर मृतदेह दवाखान्यात तयार ठेवण्यात आला. कारखान्यातील हलगर्जीपणा त्याच्या मृत्यूला जबाबदार आहे असे ठणकावत आज सकाळी 9 वाजता ॲडव्होकेट संतोष मळवीकर, कोलीगावचे माजी सरपंच संभाजी गावडे व तुडेगावचे सरपंच विलास सुतार यांच्या नेतृत्वाखाली शेकडो लोक कारखाना कार्यस्थळी दाखल झाले. नामदेव गुरव यांचा मृतदेह 3 ते 4 तास कारखानास्थळी ठेवण्यात आला. जोपर्यंत 50 लाख रुपये नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत अंत्यविधी करणार नसल्याची भूमिका सर्वच आंदोलनकर्त्यांनी घेतली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून शेवटी दुपारी 12च्या दरम्यान मृताच्या कुटुंबियांना 50 लाख रुपयांचा चेक इकोकेनचे unit head Satish Angolkar, PRO Babasaheb Desai यांनी आंदोलनकर्त्यांच्या उपस्थितीत दिला. त्यानंतर इकोकेन प्रशासनाचे अधिकारी व ॲडव्होकेट मळवीकर यांनी मृताच्या गावी जाऊन अंत्यसंस्कारावेळी श्रद्धांजली वाहिली. मृत झाल्यापासून एका दिवसाच्या आत 50 लाख रुपये नुकसान भरपाई मिळवण्याचा साखर कारखान्यातील हा एकमेव इतिहास असून कामगार वर्ग व मृतांच्या नातेवाईकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून इकोकेनने प्रतिसाद देत मृतांच्या कुटुंबियांना दिलेली नुकसान भरपाई तात्काळ दिली असली तरी भविष्यात कामगारांच्या सुरक्षिततेविषयी काळजी घ्यावी असे ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी यावेळी कारखाना प्रशासनाशी चर्चा करतेवेळी सांगितले. कायदा व सुव्यवस्थासाठी चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन सावंत आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह उपस्थित होते.